नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशींच्या लोकांची पन्नास कटू सत्य. ही सत्य कधी कधी गोड, कधी कधी खूपच कठोर असतात, पण वास्तव मात्र नाकारता येणार नाही असंच आहे. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, कर्क राशीचे लोक मनाने अतिशय भावुक असतात. एखाद्या छोट्या शब्दाने ते आनंदी होतात आणि एखाद्या कठोर वाक्याने दिवसेंदिवस रडत राहतात. त्यांना खूप लवकर दुखावतं, पण त्यांचं तो दुःख कुणाला कळतच नाही. नंबर दोन, हे लोक घरासाठी, नात्यांसाठी सर्वस्व ओतून देतात, पण जेव्हा त्यांना परत काही मिळण्याची वेळ येते तेव्हा बहुतेक वेळा ते एकटेच उभे राहतात. त्यांच्या त्यागाचं कौतुक होत नाही, हीच त्यांची खरी वेदना असते. नंबर तीन, नात्यांमध्ये हे लोक जीव तोडून प्रामाणिक असतात, पण कटू सत्य असं आहे की ज्याच्यावर ते जीवापाड विश्वास ठेवतात तेच लोक त्यांना फसवतात. त्यामुळे त्यांच्या मनात कायमचं विश्वासघाताची जखम राहते. नंबर चार, कर्क राशींचे लोक भावनांनी इतके ओथंबलेले असतात की प्रत्येक गोष्ट ते मनाला लावून घेतात. त्यामुळे ते जास्त विचार करतात, मनात शंका वाढवत राहतात आणि स्वतःचं आयुष्य त्रासदायक करून घेतात. नंबर पाच, त्यांना घराची, कुटुंबाची खूप ओढ असते, पण कधी कधी घरच्यांकडूनच त्यांच्या भावनांचा गैरसमज होतो. म्हणूनच ते जरी घरातले असले तरीही आतून कायम परके असल्यासारखं त्यांना वाटतं. नंबर सहा, ते दुसऱ्यांसाठी झटतात, त्यांचं आयुष्य सुखी करायला प्रयत्न करतात, पण दुर्दैव असं की जेव्हा त्यांना आधाराची गरज असते तेव्हा बहुतेक वेळा कोणीही पुढे जात नाही. नंबर सात, कर्क राशींचे लोक भूतकाळाला फार जास्त चिकटून राहतात. एखादी छोटीशी घटना किंवा नातं ते विसरत नाहीत. भूतकाळातील वेदना त्यांच्या मनात इतक्या घट्ट बसतात की पुढे जाणं त्यांच्यासाठी अशक्य होतं. नंबर आठ, बाहेरून ते मजबूत दिसतात, लोकांना वाटतं हे खूप धैर्यवान आहेत, पण आतून ते फार नाजूक असतात, अगदी एका धक्क्यात तुटून जाणारे. ही त्यांची सर्वात मोठी कमजोरी आहे. त्यांना नेहमी कुणीतरी आपल्या जवळ असावं असं वाटतं, पण लोकांना त्यांची ही गरज ओझं वाटू लागतं आणि अशा वेळी कर्क राशींचे लोक जास्तच एकटे पडतात. नंबर दहा, राग आल्यावर हे लोक फार गप्प बसतात. कुणाशी भांडण न करता ते स्वतःचं मन बंद करून घेतात, पण हा शांतपणा दुसऱ्यांना जास्त दुखावणारा ठरतो. नंबर अकरा, जे खूप काळजी करणारे असतात, छोट्या छोट्या गोष्टींचीही त्यांना काळजी असते, पण कटू सत्य असं आहे की त्यांच्या या काळजीचं मोल कोणीच कधी करत नाही.
नंबर बारा, त्यांना सुरक्षितता हवी असते. जर ती मिळाली नाही तर त्यांचं मन चंचल होतं. नात्यांमध्ये खात्री नसेल तर ते अस्वस्थ होतात आणि स्वतःलाच दोष देतात. नंबर तेरा, एकदा कुणावर विश्वास ठेवला की ते अंधपणे करतात, पण मग जेव्हा फसवणूक होते तेव्हा त्यांची दुनिया कोसळते आणि हा धक्का ते आयुष्यभर विसरत नाहीत. नंबर चौदा, कर्क राशींचे लोक नात्यांमध्ये खूप चिकट असतात. ते वारंवार काळजी विचारतात, सतत संपर्क ठेवतात, पण त्यामुळे कधीकधी त्यांना गुदमरल्यासारखं वाटतं. ते दुसऱ्यांसाठी जगतात, स्वतःसाठी नाही. हळूहळू ते स्वतःला हरवून बसतात आणि एक दिवस लक्षात येतं की स्वतःचं अस्तित्वच त्यांनी संपवलं आहे. नंबर सोळा, कधी कधी ते खूप हट्टी होतात. त्यांच्या मनात जे एकदा ठरलं ते बदलणं जवळपास अशक्य असतं आणि ही हट्टी वृत्ती त्यांचं नुकसानच करते. नंबर सतरा, ते नेहमी ॲप्रिसिएशन शोधत असतात. तू चांगलं केलंस हे ऐकण्यासाठी त्यांची आस असते, पण अनेकदा हे त्यांना कळत नाही आणि त्यामुळे त्यांना स्वतःचा कमीपणा जाणवतो. नंबर अठरा, त्यांना कुणी सोडलं तर ते विसरू शकत नाहीत. ती पोकळी आयुष्यभर राहते. कितीही वेळ गेला तरी ती जखम भरून निघत नाही. नंबर एकोणीस, ते लोकांना खुश करण्याचा खूप प्रयत्न करतात, पण या प्रयत्नात ते स्वतःचं आयुष्य विसरतात आणि शेवटी कोणी आपलं नाही अशा भावनेने जगू लागतात. नंबर वीस, कर्क राशींचे लोक रात्री जागून विचार करत बसतात. छोट्या छोट्या गोष्टींचा इतका विचार करतात की त्यांना झोपच लागत नाही. ही त्यांची कायमची सवय आहे. नंबर एकवीस, कर्क राशींचे लोक वर करणी खूप धीराचे आणि शांत भासतात, पण आतून त्यांचं मन खूपच कोमल असतं. छोटीशी गोष्ट सुद्धा त्यांना डळमळून टाकते आणि त्यांचं मन तासन तास अस्वस्थ राहतं. नंबर बावीस, लोकांशी जास्त बोलणं त्यांना आवडत नाही, पण स्वतःशी बोलण्यात ते तज्ज्ञ असतात. मनात हजारो विचार ते रोज फिरवत राहतात आणि त्यामुळे त्यांना मानसिक थकवा येतो. नंबर तेवीस, ते सहजपणे कुणाशीही भावनिक जुळतात, पण जेव्हा तो माणूस दूर जातो तेव्हा त्यांचं जगच कोसळल्यासारखं होतं. याचं दुःख ते शब्दात कधीच व्यक्त करू शकत नाहीत. नंबर चोवीस, कधी कधी ते स्वतःला इतके दोष देतात की त्यांना स्वतःचं आयुष्य नकोसं वाटू लागतं. इतरांच्या चुकाही ते स्वतःवर घेतात आणि त्यामुळे त्यांना कायम अपराधीपणाची भावना त्रास देत राहते. नंबर पंचवीस, हे लोक नेहमी मान्यता शोधत असतात. कुणीतरी तू चांगला आहेस असं सांगावं ही त्यांची खूप अपेक्षा असते, पण ती मिळाली नाही की ते मनाने खूप खचतात. नंबर सव्वीस, नात्यांमध्ये ते पूर्णपणे झोकून देतात, पण शेवटी जेव्हा त्यांना परत काही मिळत नाही तेव्हा त्यांना रिकामेपणाची भावना त्रास देते.
तेव्हा ते स्वतःलाच विचारतात, मी एवढं का केलं? नंबर सत्तावीस. त्यांचं पझेसिव्ह होणं कधी कधी जास्तच वाढतं. सतत विचारपूस करणं, सतत लक्ष देणं हे सगळं त्यांच्या जवळच्यांना गुदमरून टाकतं आणि नातं धोक्यात येतं. नंबर अठ्ठावीस. त्यांना सोडून देणं जमत नाही. नातं असो, वस्तू असो किंवा एखादी आठवण, ते सोडण्याऐवजी त्यातच अडकून राहतात. ही त्यांची मोठी कमजोरी ठरते. नंबर एकोणतीस. त्यांना नेहमी कुणीतरी आपलं आहे असं वाटावं अशी गरज असते, पण जेव्हा कोणी सोबत नसेल तेव्हा ते खूपच असुरक्षित आणि एकाकी वाटतात. नंबर तीस. लोकांना वाटतं कर्क राशींचे लोक खूप खुश आहेत कारण ते हसत खेळत राहतात, पण खरं तर असं असतं की ते त्यांच्या दुःखाला हसण्यात लपवतात, आतून मात्र ते सतत तुटत असतात. नंबर एकतीस. ते लोकांना सांभाळण्यापेक्षा इतके रममाण होतात की स्वतःकडे लक्ष देणे विसरतात. परिणामी ते स्वतःच्या आयुष्याला दुय्यम मानतात आणि हळूहळू रिकामं होतात. ॲप्रिसिएशन न मिळालं तर ते स्वतःवर शंका घेऊ लागतात, मी योग्यच नाही ही भावना त्यांच्या मनात रुजते आणि आत्मविश्वास हा गमावला जातो. नंबर तेहतीस. कधी कधी ते स्वतःच्या मनालाच गोंधळून टाकतात. त्यांचे विचार इतके बदलत राहतात की इतरांनाही समजत नाही, की त्यांनाही स्वतःशी गोंधळ वाटतो. नंबर चौतीस. त्यांच्या मूड स्विंग्स खूप जोरदार असतात. एका क्षणी आनंदात असलेले हे लोक दुसऱ्या क्षणी अगदी शांत, दुःखी आणि गप्प होतात. त्यामुळे नाती टिकवण्यात अडचण येते. नंबर पस्तीस. राग आला की ते मोठ्या मोठ्याने भांडत नाहीत, पण त्यांचा शांत राग खूप त्रासदायक असतो. गप्प राहून ते समोरच्याला अपराधी वाटवतात आणि ही पद्धत नात्याला तोडते. नंबर छत्तीस. ते भावनिक ब्लॅकमेल होतात. कोणी थोडं जरी तू नसशील तर आम्ही नाही असं म्हटलं की तेही आपलं सगळं देतात, पण याचाच गैरफायदा लोक घेतात. नंबर सदोतीस. ते कायम लोकांना खुश करण्याच्या प्रयत्नात असतात, पण जेव्हा त्यांना त्यांचं कौतुक मिळत नाही तेव्हा त्यांचं मन कोसळतं आणि ते पुन्हा एकदा एकटे पडतात. नंबर अडोतीस. त्यांच्या मनात इतक्या भावना दडलेल्या असतात की कुणीच त्यांना पूर्ण समजून घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना कायम कोणीच मला खरं जाणत नाही अशी भावना राहते. नंबर एकोणचाळीस. एकदा कोणी सोडून दिलं की ते पुन्हा मागे वळून पाहत नाहीत, पण त्या नात्यांचं ओझं मात्र आयुष्यभर उचलून राहतात. त्यामुळे ते पुन्हा नवीन नाती स्वीकारायला घाबरतात. नंबर चाळीस. त्यांना नेहमी वाटतं की सगळे आपलेच आहेत, पण कटू सत्य असं आहे की लोक त्यांना सहजपणे गृहीत धरतात आणि ते शेवटी स्वतःला फसवलेलं समजतात. नंबर एक्केचाळीस. त्यांना नकार सहन होत नाही. एखाद्या गोष्टी, छोट्या गोष्टीला नकार मिळाला तरी त्यांचं मन खोलवर दुखावतं. त्यांना वाटतं की आपणच योग्य नाही. नंबर बेचाळीस. त्यांना नेहमीच एक मायाळू मिठी हवी असते. कोणीतरी आपलं आहे, सुरक्षित आहे असं सांगणारं व्यक्तिमत्व हवं असतं, पण जेव्हा ते मिळत नाही तेव्हा त्यांचं मन हळूहळू उघड्या जखमेसारखं होतं. नंबर त्रेचाळीस. भावना त्यांच्या आयुष्यात इतक्या खोलवर असतात की ते बुद्धीचा वापर विसरतात. भावनांमध्ये वाहून जाऊन चुकीचे निर्णय घेतात आणि नंतर पश्चाताप करतात. नंबर चव्वेचाळीस. हे इतके दयाळू असतात की स्वतःला वारंवार एक्सप्लॉइट होऊ देतात. लोक त्यांचा फायदा घेतात आणि त्यांनाही माहीत असून ते गप्प असतात. नंबर पंचेचाळीस. त्यांना आपल्या कमजोरी लपवण्यात मोठं कसब असतं. बाहेरून ते मजबूत दिसतात पण आतून फारच कमकुवत असतात. लोकांना वाटतं की ते सगळं सहज झेलतात, पण खरं तसं नसतं. नंबर शेहेचाळीस. इतरांसाठी जगता जगता ते स्वतःसाठी जगणं विसरतात. त्यांना स्वतःच्या आनंदाचा विसर पडतो आणि शेवटी ते आयुष्य रिकामं झाल्यासारखं वाटतं. नंबर सत्तेचाळीस. अनेकदा त्यांना लोकांची गृहीत धरलेलं असतं. हे तर कायम आपल्यासाठी करणारच अशी लोकांची वृत्ती असते आणि त्यामुळे त्यांना आदर किंवा कौतुक मिळत नाही. नंबर अठ्ठेचाळीस. जेव्हा त्यांना आपलं आयुष्य सुरक्षित वाटत नाही तेव्हा ते पूर्णपणे कोसळतात. त्यांना सतत असुरक्षितता त्रास देते आणि त्यामुळे त्यांचं मन नेहमी बेचैन राहतं. नंबर एकोणपन्नास. त्यांचं मन नेहमी घराच्या चार भिंतींमध्ये अडकलेलं असतं. बाहेरचं जग त्यांना भीतीदायक वाटतं, त्यामुळे ते आयुष्याच्या अनेक संधी गमावतात. नंबर पन्नास. आणि शेवटचं कटू सत्य असं की ते नेहमी इतरांसाठी जगतात पण स्वतःसाठी जगायला शिकत नाहीत. स्वतःच्या आनंदाला, स्वतःच्या प्रेमाला तेच नाकारतात आणि हेच त्यांच्या आयुष्याचं सगळ्यात मोठं दुःख असतं. तर श्रोत्यांनो, ही होती कर्क राशीच्या लोकांची पन्नास कटू सत्य. यातील किती गोष्टी तुमच्याशी जुळल्या ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचा भाग व्हा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. आणि फ्रेंड्स, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष नक्की करा. धन्यवाद.